सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
केले नाही. म्हणजे एक आमची जबाबदारी आहे की जो सेवक आपल्या संस्थेसाठी काम करतोय त्याची सुद्धा जबाबदारी आमची आहे की त्याला सुद्धा संकटाच्या काळामध्ये आपल्याला मदत करणं गरजेचं आहे. ही भूमिका घेऊन आम्ही त्यावेळी तीन चार महिनं, जवळ चार ते पाच महिनं पर कामगाराला आम्ही पाच पाच हजार रुपये दिलेले आहेत. आपणाला सुद्धा एक दोन सीझन आपण चांगला केला तर अजून सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं पुढं जायचं ठरवलेलं आहे.
स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम व मोहन शेठदादा कदम यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच संस्थेचे कामकाज करण्याचा प्रयत्न महेंद्र आप्पा लाड. कारखान्यात काम करणारे कर्मचारी हे आपल्या परिवारातील सदस्य आहेत असे समजून त्यांच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांची व त्यांच्या कुटुंबियांच्या प्रापंचिक जीवनात समृद्धी यावी यासाठी सतत प्रयत्नशील राहू, असे प्रतिपादन सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष महेंद्र आप्पा लाड यांनी केले. ते नागेवाडीच्या भारती शुगर्स कारखाना कार्यस्थळावर आयोजित केलेल्या कामगार कर्मचारी बैठकीत बोलत होते. सकाळी कारखाना कार्यस्थळावर भारती विद्यापीठाचे संस्थापक स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या प्रतिमेचे पूजन मुख्य कार्यकारी अधिकारी आर डी पाटील यांच्या हस्ते व अधिकारी, कर्मचारी, कामगार यांच्या उपस्थित करण्यात आले. स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या जयंतीचे औचित्य साधून महेंद्र आप्पा व कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश दादा लाड यांनी कारखान्यात काम करणाऱ्या सर्व कामगार कर्मचारी यांना घसघशीत पगारवाढ जाहीर केली. या पगारवाढीचा लाभ रोजंदारी, एकत्रित वेतन व कायम हंगामी अशा सर्व कम कर्मचाऱ्यांना होणार आहे. एक नोव्हेंबरपासून ही वाढ देण्यात येणार आहे. सर्व कामगार कर्मचारी यांना रितसर नेमणूक आदेश लवकरच देण्यात येईल, असे कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आर डी पाटील यांनी सांगितले. यावेळी उपस्थित अधिकारी, कर्मचारी, कामगार यांनी टाळ्यांच्या गजरात पगारवाढीचे स्वागत केले. यावेळी M S Patil, Vikas Suryavanshi, L G Patil, Sanjay Mohite, Dilip Mirajkar, Arjun Mokashi, Prasad Sutar, Prakash Patil, Rajendra Gadve, G D Nikam यांच्यासह सर्व खाते प्रमुख, उपखाते प्रमुख, कर्मचारी, कामगार उपस्थित होते. शुगर गोडाऊन किपर महादेव पवार यांनी आभार मानले.
या पाच सात दिवसात नवीन हळूहळू प्लांट चालू करतो, क्रशिंग वाढवणार आहे. थोडंसं क्रशिंग करत असताना हळूहळू आपण ज्या गतीनं निघालो आहे ती गती निश्चितपणे तुम्हाला मी या या ठिकाणी सांगू शकतो, या भागातले जे नावाजलेले कारखाने आहेत त्यांच्याबरोबर न्यायचा पगार हा माझी जबाबदारी आहे आणि निश्चितपणे आम्ही नियमामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. ज्या नियमाप्रमाणे तुम्हाला रजा असतील त्या दिल्या जातील, नियमाप्रमाणे कुठेतरी कमी पडतो, पण एका येत्या दोन एक एक दोन वर्षामध्ये आपण सग सर्व ठिकाणी सक्षमपणे उभा राहू आणि आपली ताकद, म्हणजे संस्थेची ताकद वाढली तर आपली ताकद वाढलेली आहे. निश्चितपणे तुम्हाला न्याय देण्याचा आम्ही चांगला प्रयत्न केलेला आहे, अजून पुढेही करणार आहे. फक्त तुम्ही प्रामाणिकपणे काम करा आणि आमच्यावरती विश्वास ठेवा, तुमच्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊन देणार नाही, एवढं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि तुम्हाला सर्वांना.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.